Good morning, welcome to Jini's vlog. सकाळ सकाळ मेथीचं पाणी पिलं आणि जी मेथी राहिलेली त्याची मी झाड लावलेलं ऑलरेडी, ते बिया मातीत टाकलेल्या. आणि ते मम्मीची मैत्रीण अजमेरला गेलेली काहीतरी, तिथून त्यांनी स्वीट्स आणलेलं. आणि आज बाल्कनीमध्ये छान येलो फ्लावर्स आलेत, कारण खूप I think खूप महिन्याने आलेत ते. मम्मी त्याला बघत बघत चहा एन्जॉय केला मस्तपैकी. आणि ते कार्तिक मनूच्या मागे लागलेला की नाच, उठ आणि नाच. हल्ली त्याचं एकच रुटीन असतं की सकाळी ते एक गाणं लावायचं आणि नाचायचं. आणि त्याने काय ठरवलं असं वाटतं की मनूला बारीक वगैरे करायचं, म्हणून तिला सारखा घेतो आणि म्हणतो नाच. आता तुम्ही बघाल की तो असं म्हणजे अक्षरशः रडतो तिला की तू नाच माझ्यासोबत, कंपनी दे मला. मग ह्यांचं उसं मी सकाळ सकाळ नाश्त्याची तयारी केली पोह्याची. आणि तेवढ्यात आमचं झेप्टोचं हे आलं, भाज्या मागवलेल्या. आणि भाज्या होत्या त्या लाल माठ, कांद्याची पात. आज ठरलेलं नूडल्स करायचे, मी नूडल्स करणार होती आज, hakka noodles. मग कांद्याची पात नव्हती, मग त्याच्यासोबत हे बाकीचं सामान पण आलं, लाल माठ, अळूची पानं, कच्ची केळी आणि आलं आणि ही भुजी आहे. कारण ज्योतिबाच्या प्रसादात आम्हाला खूप कुरमुरे आलेत, मग मी विचार करते त्याच्यात टाकून खायला. सो हे सगळं मागवलेलं. मला सगळ्यांना नाश्ता वगैरे सर्व केला. सगळ्यांनी आमच्या मम्मी पप्पांची लग्नाची CD बघून तो नाश्ता एन्जॉय करत होते, हसत हसत जुन्या आठवणी की काय वगैरे, आणि चिडवत होते मम्मी पप्पांना. मग तेवढ्यात मी कार्तिकला आंघोळ वगैरे घालून घेतली, तयारी केली. आणि ही जी आपल्या मुलाची भांग पाडायची जो आनंद असतो हा काहीतरी वेगळाच असतो. आणि नूडल्ससाठी कार्तिक मला गाजर खिसायला मदत करतो आहे, पण ते काय जास्त वेळ नव्हतं. नंतर मनूने हा जिम्मा हाती घेतला. असं करत करत मी, मम्मी, मनू, कार्तिक यांचे हात लागत आम्ही भाज्या वगैरे चिरून घेतल्या आणि फायनली नूडल्स करायला सुरुवात केली. हे जे आधी आहे आलं लसूण पेस्ट, ह्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे नूडल्स आहेत जे पूनमने ऑलरेडी विकत आणलेले आणि चिंग्सचा hakka noodles मसाला. ह्याच्यात मी काय सोया सॉस वगैरे काय टाकणार नाही, फक्त मसाला टाकेन. आधी मी पाणी उकळत ठेवलं कारण खूप नूडल्स होते. मग त्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार, कारण त्या नूडल्स ते मैद्याचे आहेत, ते मला असं वाटतं भरपूर मीठ घेतलं त्यांनी. तेल टाकलं आणि नूडल्स थोडे ब्रेक केले. मला ते अख्खे अख्खे आवडत नाही आणि कार्तिक पण खातो म्हणून मी ब्रेक केले आणि ते बॉईल करायला ठेवले अर्धे अर्धे करून, कारण माझ्याकडे तो तेवढा मोठा टोप नव्हता की सगळे त्याच्यामध्ये मावतील, म्हणून मी थोडे थोडे करून ते आधी शिजवून घेतले. आणि शिजवल्यावर थोडं नॉर्मल पाणी गरम झालं तरी तुम्ही ते टाकू शकता, असं नाही आहे. बघा तुम्ही, चिटकलेलं अजिबात नाही आहे तेलामुळे. आणि मग मी जेव्हा ते नूडल्स शिजले तेव्हा पूर्ण पाणी त्याचं गाळून घ्यायचं आहे. असं एक मोठा झारा आहे माझ्याकडे आणि त्याच्याने ते बाजूला काढायचे दुसऱ्या टोपामध्ये.
मला एक खूप वेळ गेला कारण कटिंग वगैरे करूस तर. मग थोडं थोड्या वेळासाठी वाटलं की बाहेरून आणलं असतं बरं झालं असतं, पण it's okay, एवढी क्वांटिटी आपण बाहेरून नाही आणू शकत आणि खाऊही नाही शकत. सो हे सगळे शिजवलेले नूडल्स होते. ह्याच्यामध्ये हे अर्धेच आहेत फर्स्ट हाफमध्ये. ह्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकलं आणि परत मिक्स केले, कारण त्याचा चिकटपणा होऊ नये म्हणून. आणि सगळे छानपैकी आधी मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता वाफ आहे, कारण हे काय होतं गरमीच्या वाफाने ते चिटकतात म्हणून. मग नंतर परत मी त्याच्यात चवीनुसार मीठ टाकलं आणि परत मिक्स करून घेतले. नंतर आता आपण करतो आहे फोडणीची तयारी. That's what we से. पहिले मी कांदा वगैरे बारीक स्लाइस्ड करून चिरून टाकला त्याच्यामध्ये गरम तेलामध्ये आणि एक स्टर दिली त्याला. आणि आलं लसूण मिरची मी त्याची पेस्ट केली आणि नंतर कांद्यामध्ये मी ती पेस्ट मिक्स करून घेतली. ट्रस्ट मी, खूप नूडल्स होते आणि माझा पूर्ण घामटा निघाला या नूडल्सच्या मागे. नंतर मी त्याच्यामध्ये खिसलेलं गाजरं टाकलं आहे, मीठ टाकले आणि मग चांगल्या भाज्या वाफवून घेतल्यात झाकण ठेवून. आणि जो चिंग्सचा मसाला असतो पॅकेटनुसार तो मी आधी हे करून घेतला आणि जेव्हा भाज्या शिजल्या, भाज्या जास्त नाही शिजवल्या, त्यामध्ये मसाला टाकला आणि एक चांगला स्टर दिला, म्हणजे हलवून मिक्स करून घेतलं. आणि नंतर या नूडल्समध्ये मिक्स करून घेतलं. फायनली मला ते नूडल्स माझ्या टबमध्ये काढायला लागले, कारण तेवढे हे नव्हतं आणि कारण मग छान मला मिक्स करून नंतर मी हाताने थोडे मिक्स केले. आणि टाटा, आपले नूडल्स रेडी आहेत. आणि मजा आली, पण एवढा पसाराही निघाला मला hakka noodlesसाठी आणि वैताग आला. ताई इथे मूवी एन्जॉय करत होती, मराठी मूवी. नंतर आम्ही जेवण वगैरे घेतलं. ताई आणि भाऊजी पण आलेले, त्यांना पण नूडल्स आवडले. नंतर स्प्राईट पिलं आणि मस्त झोपून दिलेलं. आणि हे लोकं उठल्यावर पण ह्यांची पेटपूजा चालू होती. मी पण एक कप चहा घेतला आणि नंतर सगळी भांडी वगैरे आवरली. नंतर ह्यांना दूध भाकरी खायची होती म्हणून दूध तापवून घेतलं. मनू आणि ताई आणि पूनम बाहेर गेलेल्या, तेव्हा त्यांची शॉपिंग त्यांनी काय काय छोटी मोठी केली. सो हे तोरण वगैरे त्यांनी बाजारातून आणलेले, जे पूनम मनू दाखवत होती एक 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 करून. कार्तिकसाठी खाऊ पण आणलेला त्यांनी. आणि thank you for watching, bye.